ब्रह्मांड आपल्यासाठी घेऊन आले आहेत आपले नवीन दुकान ब्रह्मांड वास्तु तथास्तु. येथे आपणाला सर्व प्रकारच्या मूर्ती, वास्तू रेमेडी, सुगंध अगरबत्ती, धूप, सर्व प्रकारच्या देवांच्या फ्रेम, अस्सल रुद्राक्ष तसेच सर्व धातूंच्या मूर्ती, आयडॉल, देवांच्या कंठी, रुद्राक्षांच्या माळा, ओवळ्याच्या मळा, मोत्यांच्या माळा, मोत्यांचे रुद्राक्षांचे हार असे 500हून अधिक पूजा वस्तू व मनाला भावणाऱ्या सर्व प्रकारच्या मूर्ती आपणास पाहावयास मिळतील. तरी एक वेळ अवश्य सदिच्छा भेट द्या. pyrite रत्नांचे ब्रासलेट, मौल्यवान राशीरत्न व भाग्यरत्न या सर्व गोष्टी आपण ब्रह्मांडामधून का घ्याव्यात? कारण सर्व वस्तू आपणास समोर पाहायला मिळतात व त्यांचा दर्जा व त्यांची किंमत ही समोर ठरवता येते. इतरत्र ऑनलाईन ऑर्डर केलेल्या वस्तू आपण फक्त फोटो पाहून विकत घेता, त्यामध्ये त्यांचा दर्जा कळत नाही व वस्तू हातात आली की आपली फसवणूक झाल्याचे समजते. म्हणून या सर्व वस्तू आपण ब्रह्मांड वास्तु तथास्तु येथून खरेदी करा.